श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस खूप चांगला जावो, तुम्हाला चांगली बातमी कळो, तुमचे तुमचे मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, पुत्रदा एकादशी आलेली आहे शुक्रवारच्या दिवशी 16 ऑगस्ट 2024 शुक्रवार आहे. त्या दिवशी पुत्रदा एकादशी आहे. या एकादशीला साधारण खूप असं महत्त्व आहे, खूप प्रभावशाली आहे. वर्षातून दोनच वेळेस येते. श्रावण महिन्यामध्ये ही पहिली आलेली आहे. तर पुत्र ज्यांना संतान प्राप्ती नाही, पुत्र प्राप्ती नाही, ज्यांना संतान होत नाही, ज्यांचे गर्भधारणा होत नाही किंवा गर्भ राहिल्यावर त्याची वाढ होत नाही, अशा लोकांनी, अशा स्त्रियांनी ही जी सेवा आहे ती करायची आहे. भगवान विष्णूंची अति उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. खूप मनापासून करा, भरपूर लोकांना याचा अनुभव आलेला आहे. आणि ही सेवा ज्यांना मूलबाळ होत नाही बघा, त्याच माणसाला माहीत त्याचं दुःख काय असतं. ज्याला मूलबाळ होत नाही त्यांना विचारा त्यांचं दुःख काय असतं, कारण की शेजारचे पाजारे नातेवाईक त्यांना सगळेजण टोचून बोलतात. त्यावेळेस त्या स्त्रीला काय वेदना होतात ते तिलाच माहिती. त्याच्यासाठी ज्यांना संतती नाही त्यांनी ही सेवा नक्की करायची आहे. तर ही सेवा करण्यासाठी तुम्हाला सांगणार आहे नियम आणि अटी, त्यामुळे माझा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघायचा आहे. आता मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. बघा, ज्या दिवशी पुत्रदा एकादशी आहे तर ही सेवा 40 दिवसाची आहे. 40 दिवसापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे रोज. तर ह्या सेवेला तुम्हाला अर्धा तासच लागणार आहे, जास्त वेळ नाही. जर समजा तुमचे मिस्टर घरी नाही किंवा बाहेर गावाला आहे, मिलिटरीमध्ये आहे, त्यांना वेळ नाही मिळत, तर तुम्ही सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधीही सेवा करू शकता. रोज करायची आहे आणि तीर्थ तुम्हाला प्यायचं आहे. आता ही सेवा कशी करायची तर 40 दिवसाची आहे. ज्या दिवशी एकादशी आहे त्या दिवशी सकाळी उठायचं, सुशोभित व्हायचं, मंदिरामध्ये, तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये जिथं मंदिर असेल तिथं जायचं, खडी साखर नारळ तुम्हाला अर्पण करून तुम्हाला देवाला विनंती करायची आहे की तुमचे जे प्रॉब्लेम आहे मुलाबाळाचं ते तुम्हाला विनंती करून घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर सकाळच्या दिवशी एकादशी असते तर एकादशीला तुम्हाला उपवास धरायचा आहे. त्याच दिवशी उपवास धरल्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा 40 दिवसाची आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक पडी लागणार आहे, म्हणजे एक ताम्हण लागणार आहे, गळती पात्र लागणार आहे, अभिषेकसाठी बाळकृष्णाची छोटी मूर्ती लागणार आहे. तर आपल्या देवाजवळ बसून ज्यावेळेस देवपूजा झालेली असते त्यावेळेस देवाला टिळा नाही लावायचा, तसंच बाळकृष्ण आपल्या ताम्हणामध्ये ठेवायचा आहे. दोघांनी बसून ही सेवा करायची आहे आणि दोघांना बसून ही सेवा करायची आहे. आणि सेवा करताना तुम्हाला मंत्र कुठला म्हणायचा तर मंत्र तुम्हाला पुरुष सूक्त एक वेळेस म्हणायचा आहे आणि स्त्री सूक्त एक वेळेस म्हणायचा आहे. बघा, हे जर तुम्हाला नाही मिळालं तर नित्यसेवेचं पुस्तक जे आहे स्वामी समर्थ केंद्रातलं, त्याच्यात तुम्हाला हे मंत्र मिळून जातील. आणि जर तुम्हाला बोलताना उच्चार करताना प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही यूट्यूबवर सुद्धा लावू शकता किंवा दुसरा मंत्र म्हणू शकता. ओम नमः भगवते वासुदेवाय नमः असा हा मंत्र तुम्हाला अभिषेक करताना म्हणायचा आहे 108 वेळेस. असं केल्याने सुद्धा तुमचं ते तीर्थ तयार होईल. तर ते तीर्थ तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस दोघं नवरा बायकोंनी प्यायचं आहे. याच्यासाठी तुम्हाला ब्रह्मतत्वाचं पालन करायचं नाही, कारण की ही सेवा पुत्र प्राप्ती करण्याकरता आपण करणार आहोत. तर ही सेवा तुम्हाला अशा प्रकारे करायची आहे. फक्त तुम्हाला मांस खायचं नाही आहे आणि हे जे तीर्थ तुम्ही जी ही सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे 40 दिवसापर्यंत.
आणि नंतर नंतर ना काय करायचं आहे तुम्हाला, ही प्रसादा म्हणून बाळकृष्णाला ज्यावेळेस आपण अभिषेक करतो बघा, पुरुष सूक्त म्हटलं गेल्यानंतर स्त्री सूक्त म्हणतो, स्त्री सूक्त म्हटल्या गेल्यानंतर फलस्तुती येते. फलस्तुती तुम्हाला फलस्तुती ज्यावेळेस म्हणतात त्यावेळेस तुम्हाला फक्त हात जोडायचे आहे, अभिषेक करायचा नाही. तर फलस्तुती म्हणताना अभिषेक नाही करायचा आहे. तर असं केल्यानंतर ते बाळकृष्णाला स्वच्छ पुसून तुम्हाला देवघरात स्थापित करायचं आहे. त्यांना हळदी, त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे, धूप दीप लावायचा आहे. विनंती करायची आहे की हे भगवंता, माझ्या मनातली इच्छा पूर्ण कर, मला संतती नाही, मला संतती प्राप्ती होत नाही, मी भरपूर डॉक्टर केले, भरपूर डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली तरी मला भरपूर डॉक्टरांची मी ट्रीटमेंट घेतली तरीसुद्धा मला संतती प्राप्ती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, अशी विनंती करायची आहे. मला संतान प्राप्ती होऊ दे, कारण की या सेवेने भरपूर लोकांना खूप चांगला अनुभव आलेला आहे. ज्यांना संतती नाही त्यांना सुद्धा संतती प्राप्ती झालेली आहे. विष्णू भगवानाची अति उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. नक्कीच ज्यांना ज्यांना मूलबाळ नाही त्यांनी ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करताना खूप मनाने आणि श्रद्धेने आणि भक्तिभावाने तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की सेवा करताना ज्यावेळेस तुम्ही म्हणजे देवघरामध्ये ते बाळकृष्णाची स्थापना करतात त्यावेळी त्यांना छान कपडे घालायचे आहे, सुंदर कपडे घालायचे आहे, त्यांना वस्त्र परिधान करायचे आहे, छोटासा चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यांना थोडंसं म्हणजे नैवेद्यासाठी जर तुम्ही दुसरं काही अर्पण करू शकता तरी चालेल, पण त्यांना माखन खूप आवडत होतं, लोणी खूप आवडत होतं, तर थोडंसं लोणी तुम्ही भगवंताला अर्पण करू शकता. रोज ते लोणी अर्पण केल्यानंतर, ते नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्हाला ते लोणी संध्याकाळी दोघं नवरा बायकोंनी खायचं आहे आणि ते जे तीर्थ झालेलं असतं, अभिषेक केलेलं ते तीर्थ तुम्हाला प्यायचं आहे. असं केल्याने बघा तुम्हाला नक्की संतती प्राप्त होईल, तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. पुढच्या वर्षाशी तुमच्या घरात बी बालगोपाळ जन्म घेईल आणि तुमचं घर हे गोकुळाप्रमाणे नांदेल. तर नक्कीच ही अत्यंत प्रभावशाली अशी सेवा करायची आहे. आता उद्यापन कसं करायचं, तर 40 दिवस ज्यावेळेस पूर्ण होतात, समजा तुम्हाला मानसिक धर्म आला किंवा काही सुतक वगैरे आले तर ते स्किप करायचं आणि पुढे कंटिन्यू करू शकतात. मानसिक धर्म वगैरे आला तरी सुद्धा तुम्ही स्किप करू शकता किंवा सुतक आलं तरी सुद्धा तुम्ही स्किप करून तुम्ही कंटिन्यू ही सेवा करू शकता. आणि नंतर 40 दिवस ज्यावेळेस होतात तर 40 दिवस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला भगवंताला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तशी तर रोजच प्रार्थना करायची आहे, पण त्या दिवशी तुम्हाला चांगली प्रार्थना करायची, मनापासून प्रार्थना करायची, हे भगवंता, हे देवा, मला संतती नाही तर मला संतती होऊ दे, मला आई होऊ दे, मला आहे ना, मला माझ्या मनातली जी इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे, अशी तुम्हाला विनंती करायची आहे भगवंताजवळ. आणि तुम्हाला जे तुमच्या घरामध्ये जे गोडधोड अन्न असेल ते तुम्हाला त्या दिवशी नैवेद्य अर्पण करायचं आहे भगवंताला. एवढंच करायचं आहे बस. तुम्हाला एवढं करून तुम्ही देवाची प्रार्थना करायची आहे, नक्कीच तुमच्या मनातली सगळ्या इच्छा पूर्ण होतील. माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ज्यांना संतती नाही त्यांनी नक्कीच हा उपाय करा, नक्कीच संतती प्राप्ती होईल.